कोकणच्या आरोग्यविषयक जाणीव जागृती आणि संशोधन कार्यात Doctor Redkar Hospital Research Centre, Redi, वेंगुर्लाचे मोठे योगदान आहे, असे प्रतिपादन रेडी येथील CPR प्रशिक्षण शिबिरात करण्यात आले. रेडकर हॉस्पिटल रिसर्च सेंटर, रेडी, वेंगुर्ला आणि USV company यांच्या विद्यमाने रेडकर हॉस्पिटल सभागृहात नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांसाठी CPR प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जेव्हा एखाद्याला हार्ट अटॅक येतो, अशावेळी CPR प्रणाली अर्थात कार्डिओ पल्मोनरी रिसुसिटेशन ही आपत्कालीन प्रणाली त्याचे प्राण वाचवू शकते. कुणीही नागरिक याचे किमान प्रशिक्षण घेऊन असे एखाद्याचे प्राण वाचवू शकतो. यासाठीच रेडकर हॉस्पिटल रिसर्च सेंटरच्या वतीनं रेडी येथे या CPR प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षण शिबिराचा पॅरामेडिकल कर्मचारी, आशा कर्मचारी, पोलीस, शिक्षक, मच्छीमार तसेच अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी पूर्ण दिवस लाभ घेतला. रेडकर हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर मोहन जगताप व डॉक्टर आकाश जाधव यांनी हे CPR प्रशिक्षण सर्वांना दिले. रेडकर हॉस्पिटल आणि USV कंपनीच्या वतीनं मिळालेल्या या प्रशिक्षण शिबिराचा उपयोग गोल्डन अवरमध्ये एखाद्या हृदयविकाराचा झटका आलेल्या रुग्णाचे प्राण वाचविण्याचे मोठे कार्य आमच्याकडून घडू शकते, अशी भावना प्रशिक्षण घेतलेल्या या शिबिरार्थींनी यावेळी व्यक्त केली. CPRचे प्रशिक्षण प्रत्येक नागरिकाला देण्यात यावे, असे जागतिक आरोग्य संघटनेचे सांगणे आहे. एखाद्याचे प्राण वाचविण्यासारखे जगात मोठे पुण्य नाही, असे रेडकर हॉस्पिटल ट्रस्टचे प्रमुख आणि या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर विवेक रेडकर यांनी यावेळी बोलताना केले. या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून योगेश राणे, PSI Vengurla, state bank of महाराष्ट्राचे संतोष कांबळे, उपसरपंच आनंद भिसे, माजी आरोग्य सभापती प्रितेश राऊळ, सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक पराग शिरोडकर, माऊली प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष भूषण मांजरेकर, USV कंपनीचे क्रांतिकुमार नागवेकर, डॉक्टर ऋषिकेश चव्हाण आणि रेडकर हॉस्पिटलचे डॉक्टर मोहन जगताप, डॉक्टर आकाश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिराला अमोल वारघडे, अधीक्षक सहाय्यक धर्मादाय आयुक्त, तसेच निसर्ग ओतारी, पोलीस उपनिरीक्षक वेंगुर्ला यांनी शुभेच्छा दिल्या.
त्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. असे आजचे अध्यक्ष सन्माननीय योगेश सरांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला दोन शब्द मार्ग.
त्याबरोबर आपल्याला तिकडे हे होते का बघायचं आहे, चेस्टची मुवमेंट होते का बघायचे. ठीक आहे, पुढं परत 30 कॉम्प्रेशन द्यायचे, कंटिन्यू करायचं 1 मिनिटं. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पल्स चेक करायचे आहे. बरोबरच कॉम्प्रेशन कंप्लिशन झाल्यानंतर ना आपण पल्स चेक करायचे, जेणेकरून आपण पेशंट जिवंत जरी झाला असला तरी आणि आपण CPR देत राहिलो तर काहीच अर्थ होणार नाही. ठीक आहे, बरोबर आहे. त्याबरोबर आपण रेडियल पण चेक करू शकतो. हे असं केल्यामुळे काय होते, तुमचा रक्तपुरवठा थांबलेला असतो तो पूर्णपणे तुमच्या मेंदूकडे जातो, बरोबर आहे, हृदयाकडून मेंदूकडे जातो. त्यामुळे तर मग त्यानंतर पुढची प्रोसिजर काय होणार आहे, पेशंटचं ब्रिथिंग पण काही नाही आहे, चेस्टची मुवमेंट पण काही नाही, तर मग तुम्ही CPR start करू शकता. CPR start करायच्या आधी तुम्ही पहिल्यांदा काय करणार, ॲम्ब्युलन्सला कॉल करणार. ॲम्ब्युलन्सला तुमच्याबरोबर जे कलिग्स असतील किंवा तुमच्याबरोबर कोणी असू देत जवळचे, त्यांना तुम्ही एकदा सांगणार की एकदा ॲम्ब्युलन्सला कॉल करा, जेणेकरून ह्या घटनास्थळी ती येतील आणि आपण त्या प्रोसिजर कंटिन्यू करू. ठीक आहे, कुठे ठेवायचं हात ते तुम्ही सांगा. हा, बरोबर बरोबर. मोठ्यानं लाऊडली तुम्ही बोलला तरी चालते, पण 1 2 3 4, जेणेकरून काय होईल तुमच्या समोरचा व्यक्ती पण तुम्हाला मदत करेल. त्यामध्ये 30 कॉम्प्रेशन दिल्यानंतर आपल्याला 2 ब्रीथ द्यायचे, ज्या की तुम्ही माउथ टू माउथ देऊ शकताय किंवा आपल्याकडे जे अवेलेबल जे असेल किट काय प्रत्येक वेळेला अवेलेबल असं नसतंय. हा, सगळ्याच गोष्टी आपल्याकडे अवेलेबल नसणार आहेत, सगळ्या गोष्टी नसणार आहेत, फक्त तुमच्याकडे हे फक्त पेशंट आणि तुम्ही हे दोघंच असणार आहे. त्यामुळे छाती दुखायला लागते, जो आपला डावा साईड असतो, जी डावी साईड आहे त्याच्यामध्ये मुंग्या येणे, हातामध्ये मुंग्या येणे, हे एकदम बेसिक आहे, कधीही येऊ शकते. पण आपण काय म्हणतो की मला इथं दुखा लागले. मोस्ट ऑफ पेशंट काय म्हणतात की डॉक्टर मला काल रात्री काहीतरी अपचन झाल्यामुळं किंवा काही गोष्टींमुळं अपचन झाल्यामुळं दुखा लागले किंवा पित्तामुळे दुखा लागले, हे सगळ्यात बेसिक कारण असते. आणि सगळ्यांची आवडती गोळी त्यासाठी ओमी, रॅपिडो DSR या सगळ्या अशा प्रकारच्या गोळ्या खातात आणि म्हणतात की मला बरं वाटतं, पण असं करून उपयोग नाही आहे. की ज्या वेळेला एखाद्या पेशंटला कार्डियाक अरेस्ट आलेला असतो त्यावेळेला पूर्ण SA node बंद झाला तर पेशंटचा रिस्पॉन्स कमी होऊन जातो, जसं की ज्या पल्स असतात त्या संपूर्णपणे थांबून जातात. तर त्यावेळेला काय होतं की पेशंट अनकॉन्शियस होतं. अनकॉन्शियस म्हणजे काय, पूर्णपणे शुद्ध हरपले, कारण पूर्ण जो रक्तपुरवठा आपल्या शरीराला जाणार असतो तो तिथं थांबला जातो. हृदयाचं मेन काम आहे काय आहे की पंपिंग करणं, अशुद्ध रक्त घेणं, शुद्ध रक्त करण्यासाठी लंग्सकडून ते पूर्ण संपूर्ण शरीराला पाठवणं, हे त्याचं मेन महत्वाचं काम. पण SA node जर बंद पडला, जी आपली मोटर आहे तीच बंद पडली तर काय होणार आहे, मोटर बंद पडली तर आपला उपसा पण थांबणार आहे आणि जो आपण बाहेर पाठवणार आहे तो पण आपला बंद होणार आहे. त्यामुळे पेशंट अनकॉन्शियस होतं. अनकॉन्शियस होतं म्हणजे पूर्णपणे बेशुद्ध पडतं, मग त्याच्या पल्स लागत नाही, ठोके लागत नाहीत, हृदयाचे जे ठोके असतात ते लागत नाहीत, ब्रिदिंग अजिबातच होत नाही, किंवा काही वेळेला काय होतं की मेंदूचा पूर्णपणे ताबा जातो. आणि हे एवढं विदिन सेकंद असतं की हा सडन असतो, त्याच्यामध्ये पेशंट काहीच रिस्पॉन्स करत नाही. त्यावेळेला आपल्याला काय करायचं, आणि मी जे सांगितलं कार्डिओ पल्मनरी रिससिटेशन, आपल्याला हृदय आणि फुफ्फुस अशा कंडिशनमध्ये आपण CPR कसा द्यायचा हे आपल्याला आता मी सांगणार आहे.
जर माहिती असेल तर नाव ठेवू शकताय किंवा वयस्कर वगैरे असेल तर बाबा, दादा असं करू शकता. लेडीज असेल तर ताई वगैरे म्हणू शकता. तर ह्या पोझिशनला छातीला जोरात असं बडवायचं
छातीवरती आपल्याला जोरात बडवायचं आहे, कारण जर समजा काही वेळेला काय झालेलं असते, एखाद्या वेळेस शुगर कमी झालेली असते किंवा काही कारणास्तव उन्हाच्या तडाख्यामुळे सुद्धा पेशंट खाली पडलेला असतात, ते लगेच CPR start करायचं नाही.
उठायला पाहिजे.
त्यामुळे हे पहिल्यांदा आपल्याला चेक करायचं आहे की पेशंट कॉन्शियस आहे काय, पेशंट
तोंडावर पण मारायचं आहे, कारण तोंडावर आपलं जास्त सेन्सिटिव्ह एरिया आहे, जास्त नर्व सप्लाय आहे, त्यामुळे तोंडावर पण मारून बघायचं आहे.
सेन्सिटिव्ह एरिया असतो, चेक करायचं आहे. किंवा त्यांना मोठ्यांना पण ओरडायचं आहे की आपल्या कानामधून त्यांना ऐकू जातंय काय हे बघायचं, किंवा डोळ्याची उघडझाप वगैरे होते काय किंवा बाकीची काय शरीराची काय हालचाल होते काय हे आपल्याला चेक करायचं आहे. साईड बाय साईड तुम्ही ते चेक केल्यानंतर ना पहिला त्याचं ब्रिदिंग चेक करायचं आहे. ब्रिदिंग हा फार इम्पॉर्टंट भाग आहे. श्वासोच्छवास आपण जो म्हणतो, श्वास घेणे श्वास सोडणे, ह्या क्रिया आपण पहिल्यांदा त्याच्या बघायच्या आहेत. जसं की मग आपण नाकावाटे पहिल्यांदा बघू शकतो की तो श्वास घेतोय काय,
तोंडावर पण बघू शकतो असं. तुम्हाला आपल्याला समोर छाती खालीवर होताना दिसते किंवा खालीवर होताना दिसते, त्यावर पण आपण बघू
खालीवर होते काय छाती हे बघायचं आहे. त्याच्यानंतर ना सिंपल गोष्ट पल्स चेक करायचे, कारण ह्या एवढ्या फास्ट करायच्या आहेत की तुम्हाला बघावंच लागणार.
शकतो. पल्स
पहिल्या 10 सेकंदामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतील. जर तुम्ही आपण काय चुका करतो ते आता सर दाखवते. हात फोल्डिंग होणे असं देऊ शकत नाही.
असं देऊ शकतो आपण, असं देऊ शकतो.
काय असतं की आपली बाजूला केस पण असते, जसं की आपल्या बरकड्या म्हणतो आपण, त्याच्यामध्ये बरकड्या मोडण्याचे चान्सेस फार जास्त असतात. त्यामुळे फार व्यवस्थित द्यायला लागतं. एखाद्या वेळेस पेशंटचा जीव वाचू पण शकताय आणि जीव घेऊ पण शकताय. कळतंय मी काय म्हणते?
त्यामुळे ही पोझिशन अशी करायला.
तर ते व्यवस्थित पद्धतीने द्यायचं आहे. तेवढं प्रेशर तुमचं त्या पूर्ण बॉडीचं जे प्रेशर आहे ते तुमच्या हातामध्ये आलं पाहिजे. 30 कॉम्प्रेशन दिल्या
15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
त्यानंतर आपल्याला 2 रेस्क्यू ब्रीथ द्यायचे.
तुम्ही तोंडावाटे पण देऊ शकताय असं नाक बंद करून.
नाक बंद करायचं आहे, कारण नाक जर बंद नाही केलं तर जो श्वास देणार आहे तो नाकातून बाहेर पडणार आहे. त्यामुळे नाक तिथं पिंच करायचं आहे पूर्णपणे आणि त्याला श्वास द्यायचा आहे आपल्याला पेशंटला. 2 ब्रीथ दिल्यानंतर ना आपल्याला तिकडं पण बघायचं आहे की आपली फुफ्फुसं म्हणजे जे हे आहे छाती आहे ती वर खाली होते काय. त्यानंतर मग परत आपण 30 कॉम्प्रेशन कंटिन्यू करायचं. असे आपण एका मिनिटामध्ये 120 कॉम्प्रेशन देऊ शकतो, 100 ते 120. म्हणजे प्रत्येक सेकंदाला तुमचे 2 टोटली कॉम्प्रेशन झाले पाहिजे. म्हणजे 30:2 हा रेशो WHO न आपल्याला हे केलेला आहे. तर त्या कॉम्प्रेशन मध्ये दिल्यामुळे काय होईल, कंटिन्युएशन केलं तर ते पेशंटचं हृदय पुनर्जीवित होऊ शकतं.
म्हणजे हाताचे जे ठोके असतात, नाडीचे जे ठोके म्हणतो आपण, ते आपल्याला चेक करायचे आहे.
हाताचे तुम्ही या पोझिशनमध्ये करू शकताय.
रेडियल आर्टरी आपण चेक करू शकतो.
स्टेरॉइड सगळ्यात बेस्ट आहे की जलद हे करण्यासाठी थोडं मान उचलायची अशी
जुगुलर म्हणून एक इकडं मानेच्या इकडं साईडला असते, ॲडम्स ॲपल जे मध्ये असतं त्याच्या साईडला जुगुलर आर्टरी म्हणून एक असते, तिथं तुम्ही सगळेजण चेक करू शकता की
बरोबर इथं आपलं हाड आहे बघा इथं, तर दोन बोटं दिली की नाही की बरोबर आपल्याला मिळणार. तिथनं हे जे हाड आहे आपलं वर येते त्या साईडला बरोबर दोन बोटावर आपली हे असतात.
दोन बोटं साईडला जुगुलर वेन, जुगुलर आर्टरी असते. आर्टरी मोस्ट ऑफ पाल्पेट नाही होणार, पण तुम्हाला वेन पाल्पेट होते का सगळेजण बघू शकतात. जिवंत माणसामध्ये होणार आहे, डमीमध्ये होणार नाही आहे, त्यामुळे सगळेजण चेक करून बघा पहिल्यांदा आहे का, आहे काय.
थोडी मान वर करून जे हाड बाहेर येते त्या बरोबर साईडला जायचं.
मान वरती करा थोडं.
मशीन स्टार्ट करायचं. आपलं मशीन स्टार्ट झालेलं आहे, आपण साईड लावून थांबायचं.
Do not touch the patient.
पेशंटपासून बाजूला जायचं.
Shock advised. Charging.
Shock advice
Stay clear of the patient. Deliver shock now. Press the orange button now. Shock delivered. Start CPR.
Shock दिल्यानंतर पण आपल्याला CPR continue करायचं आहे, हां, नाहीतर शॉक दिले पेशंट जिवंत असं होणार नाही आहे. आपल्याला शॉक कंटिन्यू करायचा आहे. जर जोपर्यंत रिदम येत नाही, पेशंट पूर्णपणे कॉन्शियस होत नाही, तोपर्यंत आपण कंटिन्यू करू शकतो. ठीक आहे.
मशीन स्टार्ट करायचं. आपलं मशीन स्टार्ट झालेलं आहे, आपण साईड लावून थांबायचं.
Do not touch the patient.
पेशंटपासून बाजूला जायचं.
Shock advised. Charging.
Shock advice
Stay clear of the patient. Deliver shock now. Press the orange button now. Shock delivered. Start CPR.
Shock दिल्यानंतर पण आपल्याला CPR continue करायचं आहे, हां, नाहीतर शॉक दिले पेशंट जिवंत असं होणार नाही आहे. आपल्याला शॉक कंटिन्यू करायचा आहे. जर जोपर्यंत रिदम येत नाही, पेशंट पूर्णपणे कॉन्शियस होत नाही, तोपर्यंत आपण कंटिन्यू करू शकतो. ठीक आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.